श्री गणेशाय नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्री श्रीधर स्वामी महाराज कृत आनंद तत्व मीमांसा. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. भाग आठवा. अस्ति भाति प्रियरूपम नाम चेत्यंश पंचकम. आद्यत्रयं ब्रह्मरूपं जगद्रूपं ततोद्वयम्. अखिल जगतामध्ये अस्ति, भाती, प्रिय, नाम, रूप याशिवाय दुसरे काहीच नाही. नाम आणि रूप हे जगताचे स्वरूप आहे आणि त्यामध्ये अस्ति, भाती, प्रिय रूपाने अनुभवास येणारे सच्चिदानंद ब्रह्मच विराजमान झालेले आहे. उपेक्ष्य नामरूपे द्वे सच्चिदानंद तत्परः समाधी सर्वदा कुर्यात हृदये वाथवा बहिः. सरस्वती रहस्य उपनिषदामध्ये असे सांगितले आहे, नाम आणि रूप जर बाजूला केले तर जगत असे उरणार नाही. अस्तिभावाने सद्रूप, भातीभावाने चिद्रूप आणि प्रियभावाने एक आनंदरूपच शिल्लक राहील. स्वयंप्रकाश ज्ञानरूप आणि एकमात्र आनंद आपले यथार्थ रूप आहे. या निश्चयाने सतत निर्विकल्प आनंद मात्र होऊन राहण्याचा अविरत अभ्यासच समाधीचा अभ्यास आहे. यत्र नान्यत् पश्यति नान्यत् शृणोति नान्यद्विजानाति स भूमा. येथे एकमात्र सुख किंवा आनंद याच्याशिवाय पहावयास काहीही नसते, तसेच ऐकावयास अथवा जाणावयास दुसरे नाही, तेच भूमा म्हणजे व्यापक आहे. यो वै भूमा तदमृतम. जे भूमा म्हणजे व्यापक आहे तेच अविनाशी आहे. छांदोग्य उपनिषदात असे म्हटले आहे, यो वै भूमा तत्सुखम. जे भूमा आहे तेच खरे सुख आहे. नित्य निरुपाधिकम निरतिशयं यत् सुखम स आनंदः.
जे नेहमी स्वतः एकच एक असते, वेगवेगळ्या रूपामध्ये काहीही न राहिल्यामुळे व आपला एकरस स्वभाव असल्यामुळे जे नित्य, निर्विकल्प, उत्पत्ती नाश यांनी शून्य आणि नित्य निर्मल आहे, ते नित्य निरुपाधिक नित्य निरतिशय सुखच एक आनंद समजले जाते. जो आनंद आहे तेच सुख आहे. आनंद शब्दाच्या उच्चाराने सुद्धा त्यामध्ये अनन्य भाव, त्याचे अस्तित्व आणि ज्ञानरूप अस्तित्व सुस्पष्ट रूपाने प्रतीतीस येते. आनंद अद्वितीय आहे. आनंदच एकमेवाद्वितीय ब्रह्म आहे. अध्यात्मोपनिषदात असे म्हटले आहे. न तु तद्द्वितीयमस्ति ततोऽन्यद्विभक्तं यत् पश्येत्. बृहदारण्यक उपनिषदामध्ये असे म्हटले आहे, या ब्रह्मरूप आनंदामध्ये त्या एका आनंदाशिवाय पाहावयास, वास घेण्यास, चव घेण्यास, बोलण्यास, ऐकण्यास, मानण्यास, स्पर्श करण्यास, जाणण्यास तसे आणखी काही करण्यास योग्य असे काहीही नाही. बृहदारण्यकामध्ये न तु तद्वितीयमस्ति असे निर्वचन आठ वेळा आले आहे. एका आनंदाशिवाय आनंदरूप ब्रह्मामध्ये दुसरे काहीही नाही. या अटळ सिद्धांताला दृढ करण्याकरता निरनिराळे उदाहरणे देऊन सर्वांचे कल्याण चिंतणाऱ्या श्रुतीमातेने आठ वेळा ह्या वचनाचे कथन केले आहे. जय जय रघुवीर समर्थ. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु.